अस्सल खवय्ये मित्रांनो, नमस्कार. maybhumi food चॅनलच्या माध्यमातून आज तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरातील मच्छी स्पेशल हॉटेलची माहिती देणार आहोत. खास करून ज्यांना समुद्रातील मासे खायला आवडतात त्यांच्यासाठी हे hotel आवडीचे ठिकाण बनू शकते. mutton biryani, chicken biryani तसेच कंदुरी मटणाचे जेवण तुम्हाला कुठेही करता येईल. मात्र सी फूड म्हणजे समुद्रात आढळणारे पापलेट, बांगडा, प्रॉन्सची मेजवानी देणारे hotels खूप कमी आहेत. आजच्या व्हिडिओत तुम्हाला समुद्री माशांवर कुठे ताव मारायचा याबद्दल सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्राचे मध्यवर्ती ठिकाण आहे. इथे देश-विदेशातील पर्यटक मोठ्या संख्येने येतात. मात्र चवदार सी फूड खाण्यासाठी खवय्यांना पूर्वी मुंबईशिवाय दुसरा पर्याय नसायचा. मात्र हॉटेल कोळीवाडा हे मच्छीप्रेमींसाठी आवडीचे ठिकाण बनले आहे. छत्रपती संभाजीनगर ते जालना रोडवर केम्ब्रिज शाळेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर डाव्या बाजूने हॉटेल कोळीवाडा आहे. हॉटेल कोळीवाडामुळे पापलेट, सुरमई, बांगडा, प्रॉन्स खाणाऱ्यांची मोठी सोय झाली आहे. पापलेट मासा अतिशय चवदार लागतो. गेल्या 15 वर्षापासून सँडीज हॉटेल गुरु हा ग्रुप hotel व्यवसायात आहे. या ग्रुपच्या माध्यमातून यापूर्वी बीड बायपास रस्त्यावर गुरु मालवणी, गुरु कोकण किनारा ही hotels चालवली जात होती. छत्रपती संभाजीनगर शहरात कुठे सी फूड मिळत नसल्याने या ग्रुपने जालना रोडवर पापलेट, सुरमई, बांगडा, प्रॉन्सची मेजवानी देणारे हॉटेल कोळीवाडा सुरू केले. हॉटेल कोळीवाडामध्ये समुद्रातील पापलेट, सुरमई, बांगडा, कोळंबीचा आस्वाद घेता येतो. याशिवाय इथे गोड्या पाण्यातील म्हणजे नदी, तलाव आणि धरणातील कटला, हलवा, बोनलेस माशांचीही चव घेता येते. छत्रपती संभाजीनगर ते जालना रोडवरील वरुड फाटा, सेंद्रा MIDC लगत आणि केम्ब्रिज चौकापासून हाकेच्या अंतरावर हे hotel आहे. हॉटेल कोळीवाड्याची रचना अतिशय सुंदर आहे. इथे बसून जेवताना निसर्ग सहलीचा अनुभव घेता येतो. रात्री इथे झाडांवरील मंद प्रकाशातील दिवे, कंदील बघून मन प्रसन्न होते. फॅमिलीसह जेवायला जाणाऱ्यांची हॉटेल कोळीवाड्यात विशेष सोय आहे. गर्द झाडांच्या सोबतीने जेवण करताना आपण शहराजवळ आहोत हे सुद्धा जाणवत नाही. हॉटेल कोळीवाडामध्ये समुद्री मासे दररोज मुंबईतून येतात. या हॉटेलमध्ये जुने ग्राहक नियमित येतात. बांगडा मासा खूपच चवदार लागतो. हृदयविकार, मधुमेह, विसरभोळेपणा आणि रक्तदाब असलेल्या व्यक्तींना बांगडा मासा लाभकारी आहे. कोळंबीची चव तर अप्रतिमच असते. एखाद्याचे वजन वाढलेले असेल तर कोळंबी वजन कमी करण्याचे काम करते. हॉटेल कोळीवाड्यात तलाव, धरणातील मासे आणि खेकडेसुद्धा मिळतात. विशेष म्हणजे इथे तितर पक्षाचेही मटण मिळते. या ठिकाणी मटण, चिकन, कबाब तसेच चायनीज, पंजाबी डिशही मिळतात. छत्रपती संभाजीनगर शहरातील हे एकमेव सी फूड hotel आहे. त्यामुळे तुम्ही जर या शहरात किंवा जालना शहरात जाणार असाल तर हॉटेल कोळीवाड्याला एकदा जरूर भेट द्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यातील वेगवेगळ्या हॉटेलची माहिती बघण्यासाठी चॅनल आणि पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.